किती छोटं आहे हे. या दोन्ही गोष्टी युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइट्स मध्ये ऍड केलेल्या आहेत.
तर म्हणजे शंभर दीडशे वर्ष आधी इथले लोक बुटके होते का काय माहिती.
आणि हे एक मॅन होल आहे आणि ह्याच्यामध्ये कॉईन टाकल्यानंतर काय होतं. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी,
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात Germany three sixty travel series
ज्याच्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीचा चक्कर मारणार आहोत आणि जर्मनीतल्या सोळाही राज्यांना भेट देणार आहोत.
आणि या सगळ्या व्हिडिओ सिरीजमध्ये तुम्ही एक्सप्लोअर करणार आहात इथल्या सिटीज, इथले लोक कसे आहेत आणि त्यासोबत आमचा इथला एक्सपिरियन्स.
येस, तर ही पूर्ण ट्रॅव्हल सिरीज खूप जास्त एक्साइटिंग होणार आहे. तर मेक शुअर करा की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला आहे, सो that येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजची माहिती तुम्हाला मिळत राहील.
सबस्क्राईब करा.
तर आम्ही आता आलो आहे ब्रेमेन या सिटीमध्ये. तुम्ही आमच्या मागे बघू शकता, हे आहे इथलं मेन रेल्वे स्टेशन. याच्या आधी आम्ही होतो हानोवर सिटीमध्ये. तिथल्या सगळ्या गोष्टी आम्ही ऑलरेडी आमच्या चॅनलवर अपलोड केल्या आहेत, तर त्या व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
तर हे मेन स्टेशन आहे. मेन स्टेशन जे आहे आतून तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं आहे आणि मेन स्टेशन बाकीच्या सगळ्या मेन स्टेशन सारखंच आहे. आतमध्ये छोटे छोटे शॉप्स, इन्फॉर्मेशन डेस्क, फक्त इथलं जे स्ट्रक्चर आहे, आर्किटेक्चर आहे, थोडं थोडं वेगळं असतं, पण हे स्टेशन खूप सुंदर आहे.
थोडंसं वेगळं वेगळं असतं.
तर आता आम्ही पोहोचलोय ब्रेमन या सिटीमध्ये. आता आम्ही जातो आहे आमच्या अपार्टमेंटमध्ये, चेक इन करतो, सगळं सामान ठेवतो आणि सिटीला एक्सप्लोअर करतो. चला मग व्हिडिओला कंटिन्यू करूया, पण परत एकदा मी सांगते, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. हानोवर टू ब्रेमेन प्रवासामध्ये आमच्या ट्रेनचा एक अनुभव तुम्हाला शेअर करते. सहसा I C ट्रेनमध्ये तुम्हाला लगेज सेक्शन दिसेल, पण आम्हाला या ट्रेनमध्ये आरीमध्ये सुद्धा आम्हाला दिसलं. त्यानंतर ट्रेनमध्ये मी पुढे बघत होती तर जनरली प्रत्येक ट्रेनमध्ये सायकलसाठी एक वेगळा पॅसेज असतो, पण या ट्रेनमध्ये फार मोठा असा पॅसेज होता. त्यानंतर इथे एका बोगीमधून दुसऱ्या बोगीमध्ये जाण्याकरिता स्लायडिंग डोअर सुद्धा होते. ही होती आमची ट्रेन, ज्या ट्रेनमधनं आम्ही प्रवास करून आलो हनोवर टू ब्रेमेन या सिटीमध्ये. त्यानंतर आम्ही अपार्टमेंटमध्ये आमचं सामान ठेवलं आणि सिटी एक्सप्लोअर करायला निघालो. तर आता आम्ही मेन स्टेशनवरून या स्टेशनवर पोहोचलेलो आहे. याचं नाव, या स्टेशनचं नाव आहे डॉमस्टाइड आणि या स्टेशनच्या आजूबाजूला सगळ्या बघण्यासारख्या गोष्टी आहे.
तर जर तुम्हाला या शहराचा एक फील घ्यायचा आहे, काय गोष्टी आहे बघायच्या आहे, तर सगळ्या ऑलमोस्ट गोष्टी इथेच आसपास आहे आणि त्या तुम्हाला सगळ्यांना आम्ही दाखवणार आहोत. आणि आम्ही जिथे थांबलो आहे तो एरिया असेल इथनं एक दीड किलोमीटर आणि हा एक्झॅक्टली सिटी सेंटर आहे. जे जुनं त्यांचं शहराचं सेंटर होतं तो हाच एरिया आहे पूर्ण.
हो,
आणि तो एरिया पूर्ण डिफरंट आहे. तिथल्या बिल्डिंगचं आर्किटेक्चर, डिझाईन सगळं वेगळं आहे आणि आम्ही आत्ता ज्या एरियात आलो आहे तो पण पूर्ण वेगळा आहे.
तो खूप वेगळा आहे. <laughs> तर चला आता बाकीच्या गोष्टी पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज प्रचंड थंडी आहे.
म्हणजे आम्ही एक्सपेक्ट नव्हतं केलं की आता इतकी थंडी वाढेल, पण अचानक वाढली आणि
तुम्हाला दिसत असेल. हो, पण आम्ही हां प्रिपेअर होतो की कोणत्याही सिटीमध्ये, येस, कोणत्याही सिटीमध्ये कसाही अनुभव येऊ शकतो, त्याच्यामुळे थर्मल विअर वगैरे आम्ही पॅकच केले होते.
तयार, कारण आम्हाला अनुभव आहे जर्मनीचा. येस.
तर येस, आपण पोहोचलो आहे आणि
आणि थंडी जर सांगायची झाली तर फील्स लाईक जवळपास मायनस एक मायनस दोन असं आहे, रिअल टेम्परेचर एक दोन डिग्री पर्यंत आहे.
येस, हां, म्हणजे नाक नसल्यासारखा फील होत आहे. <laughs> चला,
तर चला आता आपण पोहोचलो आहे ऑलमोस्ट सिटी सेंटरला.
तर आता आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, ज्या ठिकाणी मॅक्सिमम गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. तर माझ्या डाव्या साईडला जर तुम्ही बघाल तर इथे एक चर्च आहे, सेंट पेट्री चर्च. त्यानंतर हे राट हाऊस आहे आणि हा एक स्टॅच्यू आहे ज्याचं नाव आहे स्टॅच्यू ऑफ रोलांड. तर राट हाऊस आणि हा स्टॅच्यू या दोन्ही गोष्टी युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट्समध्ये ॲड केलेल्या आहेत. त्यानंतर तिकडे पण एक चर्च आहे, ते पण खूप सुंदर चर्च आहे. तर या चौकातच तुम्हाला मॅक्सिमम गोष्टी बघायला मिळतील. त्यानंतर या ज्या बिल्डिंग्ज आहेत या बिल्डिंग्ज या सिटीमधल्या खूप जुन्या बिल्डिंग्ज आहेत. तुम्ही बघाल तर खालच्या पायऱ्या पण तुम्हाला अगदी छोट्या छोट्या दिसत असतील. तर या खूप जुन्या बिल्डिंग्ज आहे आणि हे सुद्धा म्हणजे आजूबाजूचा परिसर पण खूपच जास्ती छान आहे. तिकडे शॉपिंग स्ट्रीट आहे, या साईडला पण शॉपिंग स्ट्रीट आहे, समोरून ट्राम जाती आहे आणि हा खूप जास्ती या ठिकाणी खूप लोक पण असतात आणि होमलेस लोक पण आम्हाला बरेच दिसतात ह्या ठिकाणी. आणि फेमस जे ह्या ठिकाणी विटांचे जे बिल्डिंग्ज आहे, घर आहे, त्याच्यासाठी जाण्याकरिता हा एक छोटासा रस्ता आहे, इथनं पण जाऊ शकता आणि इकडनं पण एक रस्ता आहे, तिथनं पण जाऊ शकता, ते पण आम्ही तुम्हाला दाखवतो. आता आम्ही जस्ट हा मॅप बघत होतो तर आम्हाला असं वाटलं की बापरे, म्हणजे जेव्हा गुगल मॅप नव्हतं त्यावेळेस लोक कसे ना हे मॅप फॉलो करून सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करत होते. तर हा तेव्हाचा मॅप आहे आणि सगळ्या गोष्टींवर ना ॲक्च्युली नावं नेमिंग करून ठेवलेलं आहे आणि जे बघू शकत नाही, ब्लाइंड असतात, त्यांच्यासाठी हे ब्रेल लिपी पण आहे. आणि आता आपण हे जे डॉम आहे या डॉमच्या इथे उभं आहोत. तुम्ही इथे बघाल तर हा जो डॉम आहे, हे जे चर्च आहे, ह्या चर्चच्या अगदी पुढे इथे उभं आहोत आपण. आणि सगळ्या गोष्टींना ॲक्च्युली यांनी नेमिंग पण करून ठेवलेली आहे, तर आहे मस्त. आणि हे एक मॅन होल आहे आणि ह्याच्यामध्ये कॉईन टाकल्यानंतर काय होतं हे तुम्हाला सेकंड पार्टमध्ये बघावं लागेल, कारण आता आवाज खूप जास्ती आहे, त्याच्यामुळे ते जे फिलिंग आहे ते आम्ही ट्राय करू रात्री जेव्हा पूर्ण शांतता होऊन जाईल त्यावेळेस ते रेकॉर्ड करू तुमच्यासाठी. आणि हे जे आहे याचं लोकेशन हे चर्च जे आहे या चर्चच्या समोर आहे, कारण बरेचदा लोकांना ना हे लोकेशन शोधायला वेळ लागतो. आणि हे आहे इथलं अजून एक फेमस टुरिस्ट अट्रॅक्शन. तर हे चार लोक तुम्हाला, चार प्राणी बघून तुम्हाला कदाचित welcome मूवीमध्ये मजनूनी जी पेंटिंग काढली होती त्याची आठवण आली असेल. पण हे इथले फेमस म्युझिशियन्स आहे, ब्रेमेन टाउन म्युझिशियन्स यांना म्हटलं जातं. तर ह्याची ना एक खूप सुंदर गो गोष्ट आहे.
आपण गोष्टीचं पुस्तक वाचताना गोष्टी ऐकतो ना, तसंच यांची पण चार लोकांची एक गोष्ट आहे, ती तुम्हाला मी आता थोड्या वेळात सांगणारच आहे. पण त्या अगोदर मी सांगते की इथे ना बर बरेच लोक काय करतात आहे, त्यांच्या पायाला आणि नाकाला असं रब करतात असं असं आणि चालले जातात. तर आम्ही विचारलं एक दोन लोकांना, ते म्हटले की आम्हाला नाही माहिती, आम्हाला फक्त लोक दिसले इथे असं रब करतात ना, आम्ही आम्ही पण रब केलं आणि पुढे चाललो. त्याचा मिनिंग आम्हाला नाही माहिती, तुम्हाला माहिती असेल तर प्लीज कमेंट करून आम्हाला कळवा. तर आमची व्हिडिओ शूट झाल्यानंतर तिथे एक छोटासा एक शाळेचा ग्रुप आला, त्यांच्यासोबत त्यांचे टीचर्स पण होते. तर तुम्ही इथे बघू शकता, मी त्या टीचर्सला विचारायला गेली कारण माझ्या मनामध्ये उत्सुकता होती की का बरं असे करत असतील हे लोकं. तर मग त्यांना मी विचारलं, तर त्यातल्या काही टीचर्स जे आहेत त्या म्हटलं की आम्ही असंच करतो. पण त्यातली एक टीचर पुढे आली, तुम्ही बघू शकता ब्लॅक जॅकेट घातलेले एक टीचर आहे, त्या पुढे आल्या आणि त्यांनी सांगितलं की हे चेहऱ्याला किंवा पायाला तुम्ही रब केलं तर त्यावेळेस तुम्ही तुमची इच्छा मागू शकता आणि तुमची इच्छा पूर्ण होते, गुड लकसाठी एक आहे. तर येस, त्यांच्याकडनं मला माहिती मिळाली आहे आणि तुम्हाला मी ही शेअर करते आहे. Good luck. Okay. <laughs> Okay, thank you. Have a nice day. Okay, good luck साठी विश मागा, गुड लक लाईक असं.
काय म्हटले?
तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की या ब्रेमेन टाउन म्युझिशियनची काय एक गोष्ट आहे. तशी तर मी ही गोष्ट जी आहे आम्ही त्याच दिवशी फिरता फिरता रेकॉर्ड केली, पण त्यानंतर डेटा ट्रान्सफरमध्ये काय माहिती ती व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाली. तर मी परत आता आज रेकॉर्ड करते आहे. या गोष्टीमध्ये सगळ्यात अगोदर येतो गधा. गधा जो आहे त्याच्या मालकाकडे त्याच्या मालकाकडे पीठ गिरणी असते, तिथे काम करत असतो. बरेच वर्ष काम केल्यानंतर जेव्हा तो म्हातारा होतो त्याला कळतं की माझ्याकडनं आता हे काम करणं अशक्य आहे. आणि त्याच्या मालकाला पण दिसतं की अरे बापरे, याच्या पाठीवरनं तर पिठाच्या ज्या मोठ्या मोठ्या बॅग आहेत त्या पडतात आहे. मग तो त्याला सांगतो की बघ रे बाबा, तू आता म्हातारा झाला आहेस, आता तू माझ्या काही कामाचा नाही, आता मी एक यंग असा जो गधा आहे तो घेऊन येईल. तो मालक त्या गध्याला सांगतो की तुझं स्वप्न होतं ना म्युझिशियन बनायचं, तर तू आता त्याच्यावर काम करू शकतो. आनंदाने तो झोपी गेला आणि त्याला विचार आला तर चला आता आपण म्युझिशियन बनायला निघूया. तर तो मनाची सगळी तयारी करून घरून निघाला. निघाल्यानंतर वाटेत त्याला कुत्रा दिसला, तोही खूप नाराज होता आणि खूप म्हातारा सुद्धा होता. त्याने त्याला विचारलं, काय रे बाबा, काय झालं? तर तो म्हटला की आता मी म्हातारा झालो आहे, आता मी भुंकू शकत नाही, माझ्या घराची काळजी घेऊ शकत नाही आणि त्यामुळे माझ्या मालकाने मला सांगितलं की आता मला तुझी गरज नाही, आम्ही तुझ्या जागेवर दुसरा एक कुत्रा आणणार आहोत जो माझ्या घराची काळजी घेईल. तर तो म्हटला, अरे काही टेन्शन नाही, मी चाललो आहे ब्रेमेनमध्ये म्युझिशियन बनायला, माझा बँड एक ओपन करायला, चल माझ्यासोबत. ते दोघंही सोबत चालत चालत पुढे जातात. वाटेत त्यांना दिसते मणिम्याऊ. तर गधा तिला विचारतो, काय ग दीदी, काय झालं तुला, का बरं इतकी नाराज आहे बसलेली? मणिम्याऊ म्हणते की मी आता खूप म्हातारी झाली आहे आणि माझे नख वगैरे गळून पडले आहे, मी मांजरांना पण पकडू शकत नाही, मी धावू पळू पण शकत नाही. तर आता माझ्या मालकाने मला सांगितलं की आता आम्ही नवीन मांजर आणू, जे माझ्या घरामधील उंदीर वगैरे जे आहे त्याला पकडतील. तू आता माझ्या काही कामाची नाही, म्हणून मी बाहेर बसली आहे. गधा म्हणतो, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही चाललो आहे ब्रेमेनमध्ये Bremen Musician बनायला, चल आमच्यासोबत तू पण जॉईन हो. ती म्हणते, हां हां चालेल, मी पण तुमच्यासोबत येते. आणि हे तिघंही तसे निघतात. थोड्याच दूर अंतरावर गेल्यानंतर त्यांना एक कोंबडी दिसते. ती पण एकदम नाराज असते. गधा म्हणतो, काय ग, तुला काय झालं, इतकी का नाराज बसली आहे? ती म्हणते, मी बरेच वर्ष झाले सकाळी माझ्या मालकाला माझ्या आवाजाने उठवत होती, पण आता मी म्हातारी झाली, माझ्याकडनं इतका आवाज निघत नाही. तर आता माझा मालक म्हणतो आहे की उद्या माझे मित्र येणार आहे आणि तुझी मेजवानी होणार आहे, आज माझा शेवटचा दिवस. तो म्हणतो, अरे काही घाबरू नको, शेवटचा दिवस कशाला, चल आमच्यासोबत, आम्ही चाललो आहे ब्रेमेन सिटीमध्ये म्युझिशियन बनायला, होशील का आमच्यासोबत जॉईन आमच्या बँडमध्ये? ती म्हणते, हां हां का नाही. ते चौघंही निघतात. निघाल्यानंतर वाटेत त्यांना ते खूप थकतात आणि ते झोपी जातात. पण पोटामध्ये अन्न नसल्यामुळे त्या चौघांनाही झोप काही येईना. ते चौघंही विचार करत होते की आता काय करावं. इतक्यात वर बसलेल्या कोंबडीला एक घर दिसलं आणि त्याच्यामध्ये लाईट्स लागलेले दिसले. तिने सगळ्यांना कळवलं. मग काय, सगळे एकत्र होऊन त्या घराजवळ पोहोचले. गध्याने जेव्हा त्या खिडकीमधून घरात डोकावून बघितलं तर बघतो तर काय, तीन चोर खूप सारे पैसे घेऊन आणि छान मस्त मेजवानी करत बोलत आहेत. तेव्हा त्याला प्रश्न पडला, आता आपण काय करावं, काय करावं? आणि मग त्याला एकदम युक्ती सुचली की आपण काय करू ना, मी उभं राहतो, माझ्यावरती कुत्रा, त्यानंतर कुत्र्याच्या वरती मांजरताई आणि त्यानंतर कोंबडी, आपण असे सगळे उभे राहूया आणि एकत्र सगळे आवाज काढूया. आणि त्यानंतर त्याने त्यांच्या आवाजाला सुरुवात केली. हे तिघही घाबरून गेले की हा कोणता कर्कश आवाज आहे. आणि त्यानंतर ते तिघही पळून गेले. मग काय, चारही म्युझिशियनला छान मस्त जेवण मिळालं आणि ते आनंदी झाले. पण हे तीन चोरं मात्र फार लांब गेले नव्हते. त्यातल्या एका चोराने म्हटलं, चल मी जातो आणि डोकावून बघतो नेमकं आहे तरी काय. तो आतमध्ये जाता क्षणी त्याला मांजरीचे मोठे मोठे डोळे दिसले आणि मांजरीने त्याला बघता क्षणी त्याच्यावर झडप घातली आणि त्याच्या चेहऱ्याला तिने पकडणं सुरू केलं. तेच बघताच कुत्रा तिकडनं आला आणि आणि त्याच्या पायाचा चावा घेतला आणि त्यानंतर आला गधा आणि गध्याने मारली किक आणि त्यानंतर तो जो चोर आहे तो हवेत उडत त्या चोरा दुसऱ्या दोन चोरांकडे पडला. ते तीनही चोरं घाबरून त्या घराला सोडून चालले गेले. आणि हे चारही म्युझिशियन खूप आनंदी होते की आम्हाला पैसाही मिळाला आणि आम्हाला जेवण आणि घरही मिळालं. त्यानंतर ते ब्रेमेनमध्ये गेले, त्यांचा बँड सुरू केला आणि ब्रेमेन सिटीमधील सगळ्या लोकांना त्यांचा बँड खूप आवडला. तर ही होती ब्रेमेन टाउन म्युझिशियनची एक story.
मी जेव्हा यूट्यूबवर ही story ऐकत होती तर मला तीन चारही यूट्यूबच्या स्टोरीमध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी माहिती पडल्या. तर त्या, त्या सगळ्या गोष्टींचे लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करते, तुम्ही त्या बघू शकता. तर चला, गोष्ट सांगता सांगता आम्ही पोहोचलो आहे आमच्या नेक्स्ट टुरिस्ट स्पॉट जवळ. तर हे ॲक्च्युली बिल्डिंग आहे, हे पूर्ण स्ट्रीट आहे, स्ट्रीटच आहे आणि हे खूप जास्ती फेमस पण आहे.
आणि ॲक्च्युली हे पूर्ण विटांचं बनलेलं आहे. तिथे जितके पण घरं आहेत, बिल्डिंग्स आहेत मोठ्या मोठ्या, त्या अशा विटांच्या आहे आणि त्या खूप सुंदर दिसतात दिसायला.
येस.
तर चला मग आतमध्ये जाऊया आणि बघूया आपण काय काय आहे तर. आणि ॲक्च्युली इकडे तुम्ही बघू शकता सगळ्या पूर्ण लाल कलरच्या विटांच्याच बिल्डिंग्स आहे आणि इथे जे आहे ते दोन जे आहेत पॅन्थर सुद्धा ठेवलेले आणि त्याच्यावर मुलं आराम करतायत <laughs> असं काहीसं दाखवलं आहे. आणि बघा तुम्ही की किती फेमस आणि किती महत्त्वाची जागा असेल, लोकेशन किती प्राईम असेल, कारण इथे ॲक्च्युली रेडिसन ब्लू हॉटेल आहे. तर रेडिसन ब्लू हॉटेल सुद्धा ह्या लाल विटांच्या बिल्डिंगच्या आत आहे. तर त्यावरनं तुम्ही अंदाजा लावू शकता हे किती फेमस आणि प्राईम लोकेशन हे असेल.
ब्रेमेन शहरातील हा रोड किंवा ही जागा जर तुम्हाला एक्सप्लोअर करायची असेल तर अगदी तीन ते चार मिनिट वॉक आहे राटहाऊसपासनं. तर तुम्हाला जसं मी समोर एक छोटीशी बोर्ड दाखवली होती व्हिडिओमध्ये, तिथनं पण तुम्ही येऊ शकता आणि दुसरा पण रोड आहे. या ठिकाणी आल्यानंतर रेडिसन ब्लू हॉटेल तुम्हाला जसं रजतनी दाखवलं त्याच प्रकारे इथे बाकीच्याही गोष्टींची दुकानं होते. समोर जर तुम्ही बघाल तर इथे एक छोटंसं कँडी शॉपसुद्धा होतं, म्हणजे जिथे गोळ्या बिस्किटं वगैरे मिळतात त्यासुद्धा होत्या. आणि इथे लावलेले आहेत फेमस Bremen Musician जे आहेत त्यांचे स्कल्पचर्स. जसं जसं आम्ही पूर्ण ही स्ट्रीट एक्सप्लोअर करत होतो तर आम्हाला बऱ्याच स्कल्पचर्स एक्सप्लोअर करायला मिळाल्या. त्याचसोबत इथे कपड्यांचे आणि ज्वेलरीचे पण फार सुंदर कलेक्शन होतं, खूप सुंदर शॉप होते. नेहमीपेक्षा यांचे प्राईस खरंच खूप महाग होते, पण बघायला काही हरकत नाही. आणि ही स्ट्रीट एक्सप्लोअर करण्यासाठी इथली ब्रेमेन सिटीमधील एक जर्मन लेडी होती, तिने आम्हाला रिकमेंड केलं की तुम्ही त्या ठिकाणी गेले आहात का? तर आम्ही म्हटले नाही, आम्ही जाणार आहोत. म्हटले की नक्की जा, ती खरंच खूप सुंदर स्ट्रीट आहे. ते जर्मन लोकं पण त्यांच्या सिटीबद्दल, त्यांच्या शहराबद्दल लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे माहिती म्हणून ते आपल्याला रिकमेंड करतात. आणि खरंच ही जागा खूप सुंदर होती. गेल्या काही दिवसांपूर्वी कम्युनिटी पोस्टमध्ये मी एक फोटो टाकलेला होता आणि मी विटांच्या भिंतीसमोर उभी होती. त्यामध्ये मला बऱ्याच लोकांनी अशा कॉमेंट्स केल्या की हा गावाचा फोटो आहे का, कोणत्या गावातला फोटो आहे, तुझ्या गावातला फोटो आहे का? आता तुम्हाला यावरून तर कळालंच असेल की जर्मनीमध्ये पण अशा प्रकारचे घरं किंवा बिल्डिंग्स असतात. आणि मुख्य म्हणजे इथल्या लोकांना अशा विटांचे घरं प्रचंड आवडतात आणि त्याचे काही बेनिफिट्स पण आहेत.
तर आम्ही जसं तुम्हाला सांगितलं होतं की हे जे ब्रेमेन आहे या शहराचा जो लोगो आहे किंवा या स्टेटचा जो लोगो आहे त्याच्यावर एक चावी काढलेली आहे आणि ती चावी तुम्हाला सिटीमध्ये सगळीकडे दिसेल. तुम्ही बघू शकता हे ॲक्च्युली जे हे ॲक्च्युली जे गटाराचं झाकण आहे त्याच्यावर सुद्धा तीच चावी काढलेली आहे. त्यानंतर इथे दोन स्टॅच्यू आहेत, त्यांच्या हातात सुद्धा तीच चावी आहे. आणि इतकंच नाही तर बेक्स जी बियर आहे ती फक्त जर्मनीमध्ये नाही तर पूर्ण अख्ख्या जगात फेमस आहे. ती ॲक्च्युली ब्रेमेनची आहे आणि त्या बियरचा लोगो सुद्धा हीच चावी आहे.
तर आता आम्ही पोहोचलो आहे मेन त्या चौकातनं एक चारशे मीटर दूर आहे, सात आठ मिनिटं वॉक, श्नूर या ठिकाणी. हे पण एक खूप फेमस टुरिस्ट स्पॉट आहे. तर ते छोटे छोटे जुने घरं आहेत, जुनं ब्रेमेन तुम्हाला इथे बघायला मिळेल.
आणि इथे असे ना छोटे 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 घर, जुने घर. येस,
छोट्या छोट्या गल्ल्या वगैरे आहे, त्या आता तुम्हाला दाखवणार. हे जुनं ब्रेमेन सिटी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कळतच असेल की इथे लहान लहान घरं तर आहेच, पण इथे कम्युनिकेशनसाठी टेलिफोन वापरला जात होता आणि त्यासाठी हे टेलिफोन बूथ होतं. आता हे टेलिफोन बूथ वापरलं जात नाही, त्याच्यामुळे त्यांनी याला ग्रीन हाऊस बनवून टाकलेलं आहे. छान छोटे छोटे प्लांट्स आणि छान छोट्या छोट्या गोष्टी ते डेकोरेटिव्ह आल्या. तर जुन्या गोष्टींचं असंही युटिलायझेशन होऊ शकतं, हो की नाही?
खेळण्यातलेच वाटते.
हा, किती छोटे छोटे घर आहेत, <laughs> किती छोटं आहे हे. हा, इकडनं जायचंय. हे वेगळी लाईन आहे का? तर ही श्नोर श्नोर स्ट्रीट बघून आम्हाला खरंच खूप छान वाटलं.
येस,
लहान लहान घरं बघून आम्हाला आनंद पण झाला, कारण आम्ही मोस्टली अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग बघितल्या, इतके छोटे छोटे घर इथले जर्मनीमधले आम्ही कधीच बघितले नव्हते.
पण ऍक्च्युली म्हणजे मला एक प्रश्न पडला की इथले घर छोटे होते, आपल्याकडे असतात ना दोनशे तीनशे स्क्वेअर फीटचे तशा टाईपचे घर होते, पण त्यांचे दारं पण अगदी चार साडेचार फूट हाईटचे होते.
हो.
पण जर्मन लोकांची ॲव्हरेज हाईट जी आहे ना ती सहा साडेसहा फूट आहे. तर म्हणजे शंभर दीडशे वर्ष आधी इथले लोक बुटके होते का काय माहिती, पण पण छान वाटलं एकदम ओव्हरऑल.
<laughs> हो, खरंच खूप छान वाटलं आणि आम्हाला तिथले लोक पण आम्हाला चांगले वाटले.
हां, हसत पण होते.
छान फोटो वगैरे काढून दिला, हसत पण होते, खूप welcome नेचरचे होते.
यस, overall आतापर्यंत आम्हाला सगळे चांगलेच लोक भेटले जर्मनीत.
तर चला आता ही व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो. तुम्ही पार्ट टू नक्की बघा. हे शहर कसं दिसते रात्री ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
तर चला मग, ही व्हिडिओ आवडली असेल, ब्रेमेन शहर आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया ब्रेमेन सिटी रात्री कशी दिसते. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःच काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.